तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की नुकतीच कोक म्हाडाच्या कोकण मंडळाची लॉटरीची जी काही प्रक्रिया पार पडलेली आहे आणि त्याचा निकाल जाहीर झालेला आहे. निकाल जाहीर झाल्याच्यानंतर मित्रांनो, एक प्रश्न अनेकदा विचारला जातो आणि तो म्हणजे अनामत रक्कम कधी येणार आहे, किंवा अनेकांची काही अनामत रक्कम आलेली आहे आणि काही उर्वरित अनामत रक्कम ही आलेली नाही आहे. नेमकं अनामत रक्कम कधीपर्यंत येईल याचं उत्तर पाहणार आहोत. दुसरा एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, अनेकांना घरे लागलेली आहेत परंतु यात सध्या कन्फ्यूज आहेत की मी घर घेऊ का नको, कारण अनेकांनी आता साईट व्हिजिट केली, अनेकांनी घरे बघितली तेव्हा त्यांना खूप छोटी वाटत आहेत. जसं मानपाडा आहे, चितळसर या ठिकाणी सुद्धा अनेकांनी कमेंट्स केल्या मित्रांनो, आणि म्हणून प्रत्येक कमेंट्सला प्रत्येक कमेंटला उत्तर देणं शक्य होत नाही. पण नेमका ही अशा प्रकारचे घरे घेणं योग्य आहे का, यासाठी सुद्धा आपण सोल्युशन सांगणार आहे. या दोन्ही प्रश्नांना घेऊन आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सरांचे या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आर के property news. आता मित्रांनो, जी काही कोकणमध्ये जी लॉटरी जाहीर झालेली आहे त्याचे जे विजेते झालेले आहेत, अनेक विजेत्यांना आपल्या मनपसंतीनुसार घरी मिळालेले आहेत, पण काहींना आता कन्फ्युजन होते की घरी घ्यावे की नाही. दुसरं, जे विजेते अयशस्वी झालेले आहेत त्यांचं अनामत रक्कम काही अर्जाची आलेली आहे, ज्यांनी ज्यांनी दहा दहा फॉर्म भरले त्यांची दोन तीन फॉर्मची अनामत रक्कम आलेली आहे, पण उर्वरित आलेली नाही. काही जणांची आजी अजिबातच अनामत रक्कम आलेली नाही. पण आता म्हाडातून घेतलेल्या माहितीनुसार मित्रांनो, ही अनामत रक्कम तुला पुढील आठवड्यामध्ये जे काही आहे ती रिफंडला सुरुवात केली जाणार आहे. म्हणजे ऑलरेडी सुरुवात झालेली आहे, पण अनेकांचे अजून रिफंड आलेले नाही आहेत. तर पुढील आठवड्याच्या म्हणजे पुढील आठवड्याच्या शेवटपर्यंत जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के रिफंड हे पूर्ण केले जातील असे कुठे समजलेलं आहे. त्याच्यामुळे ज्यांचं रिफंड आलेलं नाही त्यांना काळजी करण्याचं कारण नाही आहे, बाकीचे रिफंडसुद्धा तुम्हाला लवकरच केलं जाणार आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो की अनेकांना चांगल्या चांगल्या ठिकाणी घरे लागली, पण ज्या ठिकाणी ज्यांना चांगल्या ठिकाणी घरे लागली नाहीत तेव्हा ते कन्फ्यूज आहेत की घर घ्यावी किंवा नाही. तर प्रत्येकाला इंडिव्हिज्युअल उत्तर देणं शक्य नाही मित्रांनो, कारण प्रत्येकाचे प्रॉब्लेम वेगळे आहेत, प्रत्येकाचे चॉईस वेगळे आहेत, प्रत्येकाची मागणी वेगळी आहे, प्रत्येकाची गरज वेगळी आहे. त्याच्यामुळे आपण लवकरच एक काउन्सिलिंग ठेवणार आहोत. मिनिमम चार्जेस घेऊन आपण प्रत्येकाचं काउन्सिलिंग करणार आहोत. ज्यांना आवश्यकता वाटते की नाही मला आता काउन्सिलिंगची गरज आहे, मला घर लागलेलं आहे, मला दोन ठिकाणी घर लागलीत, मग मला एका ठिकाणचं घर घ्यायचं आहे, किंवा मला दोघांनाही घर लागली, पती पत्नींना आम्हाला एकच घर घ्यायचं आहे, किंवा मला मानपाडा चितळसर या ठिकाणी घर लागलेलं आहे, मग ते घर घेऊ का नको घेऊ, असे अनेक प्रश्न आहेत मित्रांनो. त्यासाठी आपण वेगळं एक सेशन ठेवणार आहोत, काउन्सिलिंग करणार आहोत, मिनिमम चार्जेस असणार आहेत मित्रांनो, कारण प्रश्न खूप आहेत, विचारणे खूप आहेत आणि प्रत्येकाला असं इंडिव्हिज्युअल उत्तर देणं सुद्धा शक्य नाही आणि प्रत्येकाचं उत्तर हे वेगवेगळं असणार आहे, कारण वेगवेगळ्यांची जे काही गरज आहे, त्यांची आर्थिक स्थिती आहे ती वेगवेगळी आहे. त्याच्यामुळं आम्ही लवकरच तुमच्यासाठी वेगळं काउन्सिलिंग सेशन घेऊन येणार आहोत. त्याचा मित्रांनो मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही साईट व्हिजिट करतोय, तेथील अपडेट देतोय. परंतु अनेकांनी कमेंट्स केले की सर किमती जास्त आहेत किंवा हायर साईडला आहेत. नक्कीच मित्रांनो किमती तुम्ही पाहू शकता बऱ्याच जास्त आहेत, परंतु त्याला दुसरा विलाज नाही मित्रांनो, आपण त्याच्यासमोर काही करू शकत नाही, आपण त्याच्यावर जास्त काही बोलू शकत नाही. ज्यांना परवडत असेल ते घेऊ घे फॉर्म भरतील, ज्यांना परवडत नसेल ते इतर ठिकाणी जे गोठेघर शिरढोण आहे त्या ठिकाणी पंधरा पंधरा वीस वीस लाखात तुम्हाला घरे अवेलेबल आहेत, तिथे तुम्ही स्विच करू शकता. धन्यवाद.